वसईत Bhoomiputra संघटनेचे महामार्गावर निषेध आंदोलन पाहायला मिळत आहे. मुंबई अहमदाबाद भिवंडी चिंचोटी या महामार्गाची दुरावस्था झालेली आहे. महामार्गावरील वाहतूक कोंडीमुळे शाळकरी मुलांसह नागरिक त्रस्त आहे. महामार्गाच्या दुरावस्थेमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. स्वाक्षरी मोहीम देखील या ठिकाणी राबवली जाते.
रस्त्यांची अवस्था जर तुम्ही बघितली तर रस्ता दिसतच नाही, पूर्ण खड्डे दिसत आहे.
वाहतूक कोंडीची कशामुळे त्रस्त आहे?
वाहतूक कोंडी जर तुम्ही बघितली तर या साईडला जर आउटसाईडने येणाऱ्या गाड्या आहेत आणि तुम्ही बघितलं तर जिल्हाधिकारी असेल, मंत्री असेल, ते आउटसाईड जातात निघून आणि आमच्यासारखा सामान्य माणूस एखादा रोडमध्ये अडकून बसतोय.
ट्रॅफिकमुळे आम्ही सकाळी 6 वाजता घरातून निघतो, संध्याकाळी 6 वाजता इथे येतो आमच्या घरी वापस. आणि आम्हाला अशी भीती वाटते, आम्हाला बाथरूम आली तर आम्ही कुठे जाऊ? तुम्ही बोलता महिला सुरक्षा करा, महिला सुरक्षा आता कशी राहणार? ट्रॅफिकमुळे आमचं असं होतं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.